नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती आहे ती म्हणजे ativrushti nuksan bharpai संदर्भात. सर्वप्रथम तर दिवाळीच्या सर्व शेतकरी बांधवांना खूप खूप शुभेच्छा. ativrushti nuksan bharpai कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कधीपर्यंत मिळणार, त्याचबरोबर एकूण किती निधी मंजूर झालेला आहे आणि शासनाकडून जो शासन निर्णय म्हणजेच नवीन जो GR आलेला आहे त्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शेतकऱ्यांसंदर्भातल्या वेगवेगळ्या ज्या योजना असतात योजनांची माहिती, त्याचबरोबर पीक विमा, ativrushti nuksan bharpai आणि PM किसान, नमो शेतकरी यासारख्या योजनांची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहण्यास मिळेल. सुरुवात करूया व्हिडिओला. तर पहा, राज्यात विविध जिल्ह्यात जुलै 2025 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत ativrushti व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागाच्या माध्यमातून हा जो शासन निर्णय आहे तो निर्गमित करण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जी नुकसान झालेलं आहे, अतिवृष्टीमुळे जे नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, मदत जी आहे ती देण्यात येणार आहे. आणि या GRमध्ये पुढे नेमकी काय माहिती आहे सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. या शासन निर्णयामधील आपण महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी पाहणार आहोत. तर खरीप हंगाम 2025 व पुढील कालावधीकरता केंद्र त्याचबरोबर राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या या ठिकाणी पहा, आपत्तीमुळे झालेल्या शेती व शेती पिका नुकसानीबाबत द्यावयाचे निविष्ठान अनुदानाचे दर व निकष शासन निर्णय दिनांक 27/3/2023 प्रमाणे देय राहील. त्याचबरोबर असा निर्णय दिनांक 30/5/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे आणि त्यानुसार दिनांक 27/3/2023 रोजीच्या शासन निर्णयातील निकष व दर यानुसार विभागीय आयुक्त यांनी निधी मागणीचा प्रस्ताव या ठिकाणी संदर्भ क्रमांक 4 ते 6 येथील पत्रान्वये जुलै 2025 ते ऑगस्ट 2025 यामध्ये ativrushti व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केलेला होता आणि त्याच अनुषंगाने खालील निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. शासन निर्णय जो झालेला आहे जुलै 2025 ऑगस्ट 2025 या कालावधीत विविध जिल्ह्यात ativrushti व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता संदर्भाधीन क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण या ठिकाणी तर निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 13,33,81,000 इतका निधी वितरित करण्यासाठी शासनाने मंजुरी दिलेली आहे. आणि या शासन निर्णयाबाबत जोडलेल्या प्रपत्रमध्ये दर्शवल्याप्रमाणे उपलब्ध तरतुदीनुसार अथवा आवश्यकतेनुसार हा जो निधी आहे तो या वितरित करण्यात येणार आहे. आता नेमकं कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हा निधी मिळणार आहे पाहू आपण काही जिल्हे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड या जिल्ह्यांतर्गत निधी जो आहे तो मंजूर झालेला आहे. इतर विभागातही जिल्ह्यांचा समावेश आहे, परंतु मराठवाड्यामध्ये सर्वात जास्त अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे. पुरामुळे खूप मोठ्या प्रमाणात मराठवाड्यामधील अनेक जिल्ह्यांमध्ये अति नुकसान झालेलं आहे आणि मराठवाड्यातील विविध जिल्ह्यांसाठी या ठिकाणी पाहू शकता मराठवाड्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी हा निधी मंजूर झालेला आहे. तर बीडसाठी, त्याचबरोबर धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड अशा विविध जिल्ह्यांमध्ये हा निधी वर्ग करण्यात येणार आहे. प्रत्यक्षातमध्ये मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं होतं की दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. अनेक शेतकऱ्यांना हे पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना आणखीनही पैसे आलेले नाहीत. काळजी करू नका, तुमच्यासाठी या ठिकाणी पहा शासनाने मोठ्या प्रमाणात निधी मंजूर केलेला आहे. आता शेतकऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने हा जो निधी आहे तो कुणाला लवकर जमा होईल, कुणाला उशिरा जमा होईल, परंतु पैसे तुम्हाला मंजूर झालेले आहेत, खात्यामध्ये जमाही होतील. त्याचबरोबर तुमच्यासाठी आणखीन एक महत्त्वाची मुद्दा म्हणजे PM किसान आणि नमोचा देखील हप्ता तुम्हाला लवकरच जमा होणार आहे. PMचा हप्ता 3 राज्यांमध्ये वितरित झालेला आहे. आता महाराष्ट्राचा नंबर आहे आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील लवकरच हे पैसे जमा होतील.